अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात माझ्यावर उलटसुलट बोलतात मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही का प्रतिक्रिया देत नाही इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही इतिहासा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो <laughs> मग आम्ही हा विचार केला के एक की एकीकडे आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीमध्ये तर सहभागी करून घेऊच पण त्यासोबत केवळ नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे देखील मराठा समाजामध्ये तयार झाले पाहिजेत जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे जोपर्यंत सारथी आहे जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल सुरुवातीच्या काळामध्ये मराठा समाजाने ज्यावेळी अतिशय शांततेनं आरक्षणाकरता मोर्चे काढले आणि समाजाशी एक डायलॉग आम्ही सुरू केला की नेमकं काय केलं पाहिजे आणि त्यावेळी असं लक्षात आलं की आरक्षण तर आवश्यक आहेच कारण मराठा समाजामध्ये एक मोठा घटक आहे ज्यांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला गावगाडा सांभाळला अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम केलं पण दुर्दैवाने हा एक मोठा घटक शैक्षणिक आर्थिकदृष्ट्या कुठेतरी मागास आहे आणि मग या समाजाला पुढे नेलं पाहिजे राज्यकर्ते म्हणून सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून त्यानिमित्ताने आरक्षणाचा विचार तर आम्ही सुरू केलाच पण त्याचवेळी लक्षात आलं आरक्षण हा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहेच पण समाजामध्ये परिवर्तन करायचं असेल तर आरक्षणासोबत अजून अनेक गोष्टी कराव्या लागतील कारण आरक्षणाचा जर विचार केला तर नोकऱ्यांच्या संदर्भात वर्षाला पंचवीस सव्वीस हजार नोकऱ्या निघतात दहा टक्के आरक्षण पंधरा टक्के आरक्षण म्हटलं तरी सव्वीसशे तीन हजार नोकऱ्या यांनी एवढ्या मोठ्या समाजाचं आमूलशूल परिवर्तन नाही होऊ शकत तेही महत्वाचंच आहे पण त्याचसोबत आम्हाला समाजाला जास्तीत जास्त संधी निर्माण करून दिली पाहिजे आणि म्हणून मग आम्ही हा विचार केला के एक एक नोकरी की एकीकडे आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीमध्ये तर सहभागी करून घेऊच पण त्याचसोबत केवळ नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे देखील मराठा समाजामध्ये तयार झाले पाहिजेत आणि मग स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना आम्ही केली आणि ही पुनर्रचना केल्यानंतर या माध्यमातन उद्योग करण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी कर्ज देता आलं पाहिजे ज्याचा उल्लेख नरेंद्रजींनी केला असं लक्षात आलं अनेक महामंडळांनी कर्ज दिली कोणी ती कुठे वापरली माहिती नाही त्यामुळे सिरियस उद्योजक जर तयार करायचे असतील तर बँकांच्या माध्यमातनं कर्ज दिलं पाहिजे जेणेकरून प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होतो सिरियसनेस त्याच्यामध्ये असतो आणि सगळा व्यास परतावा त्याचा केला पाहिजे आज या ठिकाणी मला सांगताना आनंद वाटतो साडेआठ हजार कोटी रुपये म्हणजे मला आठवतं की त्या काळामध्ये मागणी व्हायची की एक हजार कोटी रुपये महामंडळाला द्या दोन हजार कोटी रुपये महामंडळाला द्या एक हजार दोन कोटी हजार कोटी नाही साडेआठ हजार कोटी रुपयाची कर्ज महामंडळाच्या माध्यमातनं आज मराठा तरुणांना त्या ठिकाणी मिळाली आणि याचं संपूर्ण व्याज महामंडळ भरत आहे आठशे पंचवीस कोटीचं व्याज आतापर्यंत भरलाय आणि भविष्यात देखील हे महामंडळ व्याज भरत राहणार आहे आणि मला याचा आनंद आहे की माननीय एकनाथराव शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी देखील या महामंडळाच्या योजनांचा विस्तार या ठिकाणी केला आणि आता पूर्वीपेक्षाही जास्त कर्ज या महामंडळाच्या माध्यमातून आपण देतो नरेंद्रजी मी ज्याचा उल्लेख पहिल्यांदा केला हे महामंडळ काय यशस्वी झालं कारण या महामंडळाचं नेतृत्व तुम्ही करत होता स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा मुलगा महामंडळावर गेल्यानंतर अक्षरशः महाराष्ट्र पिंजून काढला एकेका शहरामध्ये गावामध्ये त्या ठिकाणी जाऊन महामंडळाच्या मोठ्या प्रमाणात बैठका घेऊन बँकांची बैठका घेऊन आणि जवळपास दोन अडीच वर्ष मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक जिल्ह्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या आढाव्यामध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाचे किती लाभार्थी झाले सगळ्या बँकांना बोलवायचो नरेंद्रजी असायचे आणि बँकांना विचारायचो तुम्ही टार्गेट का कम्प्लीट केलं नाही त्यामुळे बँकांनाही सवय लागली आणि मी तर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं बाबा मनापासून अभिनंदन करेन की या बँकेने अतिशय सुंदर काम केलं शेवटी या बँका आपल्याकरता तयार झालेल्या बँका आहेत अतिशय चांगलं काम केलं आणि लाभार्थ्यांना संधी मिळाली राष्ट्रीयकृत बँकांना त्या ठिकाणी आम्ही सांगायचो की बघा जर तुम्ही कर्ज देताना अनाकानी केली फुकटचे कागदपत्र मागितले त्रास दिला तर तुमच्यावर आम्ही एफ आय आर दाखल करू परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणात बँकांनी त्या ठिकाणी कर्ज दिलं आणि त्या कर्जामुळे आज अनेक उद्योजक या ठिकाणी उभे राहत आहेत पण नरेंद्रजी एक लाखाचा टप्पा हा तर महत्वाचा आहेच पण आमची अपेक्षा आहे की तुमच्या नेतृत्वामध्ये येत्या काळामध्ये पाच लाख तरुणांना या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे आणि या पाच लाख तरुणांनी अजून पंचवीस लाख उद्योजक उभे केले पाहिजेत की ज्यातनं खऱ्या अर्थानं माझा मराठा समाज जो आहे ज्याने इतके वर्ष संघर्ष केला स्वराज्याची लढाई लढली पण काळा ओघामध्ये ज्याच्यावर अनेक संकट आली त्या संकटातनं समाज आपला बाहेर निघू शकेल आज मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे सारथी सारखं एक अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी संस्था आपण तयार केली आणि या सारथीच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला कल्पना आहे यू पी एस सीमध्ये एम पी एस सीमध्ये आपले तरुण त्या ठिकाणी सिलेक्ट होत आहेत मला अतिशय आनंद आहे ज्यावेळी सारथीची निर्मिती केली त्यावेळी त्याच्या पाठिंबाचा उद्देशच हा होता की आमचा जो सामान्य तरुण आहे हा तरुण काही दिल्लीमध्ये जाऊन यूपीएससी पी एस सीचे कोचिंग क्लासेस करू शकत नाही गरीब शेतकऱ्याचा मुलगा मोठी फी भरून एम पी एस सीचे कोचिंग क्लासेस करू शकत नाही त्यामुळे त्याच्या मनात इच्छा असली तरी तो अधिकारी बनू शकत नाही आणि म्हणून सारथीच्या माध्यमातून त्यांना हे दालन आपण उघडं केलं आणि त्याचसोबत फेलोशिप करायची असेल प्राध्यापक बनायचं असेल वेगवेगळ्या ट्रेनिंग त्या ठिकाणी करायच्या असतील या सगळ्याची व्यवस्था सारथीच्या माध्यमातून केली आज ज्यावेळी आमच्या सारथीच्या माध्यमातनं युपीएससी एम पी एस सी झालेले आमचे डीवाय एस पी पाहतो आमचे त्या ठिकाणी आय एस अधिकारी पाहतो त्यावेळी अतिशय आनंद वाटतो ते त्या ठिकाणी जेव्हा हे मत व्यक्त करतात की सारथी होतं म्हणून आम्ही अधिकारी होऊ शकलो त्यावेळी खऱ्या अर्थानं मनापासनं आनंद वाटतो शेवटी समाजामधली सुधारणा समाजामधला विकास समाजातल्या तरुणाईचा विकास हा केवळ भाषणांनी होऊ शकत नाही त्याकरता कार्ययोजना करणं हे गरजेचं असतं आज सारथीने ती कार्ययोजना करून दाखवली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आज आपण हॉस्टेलची योजना सुरू केली आणि बाबा तुम्ही हॉस्टेलची मागणी या ठिकाणी केली आहे निश्चितपणे पालकमंत्री मोदय आपण जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली तर तात्काळ आपण हॉस्टेल या ठिकाणी सातारमध्ये देखील सुरू करू आणि केवळ आपण हॉस्टेल करून थांबलो नाही हॉस्टेल जिथे व्हायला वेळ आहे ज्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये जागा कमी पडते आहे त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय देखील आपण त्या ठिकाणी केला आपल्या लक्षात आलं साधारणपणे अनेक मराठा तरुण तरून तरुणी त्यावेळेस आम्हाला भेटायचे ते म्हणायचे अहो बघा त्या ठिकाणी एस सी एस टीला सवलत आहे ओबीसी ला सवलत आहे आम्ही काय घोडं मारला आम्हाला कुठली सवलतच त्या ठिकाणी मिळत नाही आम्ही मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये शिकायचं कसं आमचे आईबाप आमची फी भरू शकत नाही त्याप्रमा त्यामुळे जशी ओबीसीला अर्धी फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरतं तशी आमच्याकरता देखील भरली गेली पाहिजे आपण तात्काळ निर्णय केला आणि पाचशे सात कोर्सेसमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आमच्या मराठा तरुण तरुणीची फी भरण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं आपण केला सोळाशे कोटी रुपये वर्षाला त्याला द्यायला सुरुवात झाली आणि आता तर मला या गोष्टीचा आनंद आहे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मुलींकरता तर मोफत शिक्षणाचा निर्णय घेऊन टाकला आता या पाचशे सात कोर्सेसमध्ये एक रुपयाची फी देखील आमच्या मुलींना या ठिकाणी भरावी लागणार नाही शिक्षणाचा प्रश्न हा सोडवण्याचा आपण प्रयत्न केला हॉस्टेलचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातन आमच्या तरुणाईचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला घडवता येऊ शकतं मग अशी बाबा म्हणत होते नरेंद्रजी पण म्हणाले अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात माझ्यावर उलटसुलट बोलतात मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही का प्रतिक्रिया देत नाही इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही इतिहासा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे जोपर्यंत सारथी आहे जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल त्यामुळे इतिहास शिव्या शापांना कधीच लक्षात ठेवत नाही इतिहास कर्तृत्वाला नेहमी लक्षात ठेवतो आणि आमचा प्रयत्न आहे आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणूनच आमच्या सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिलं आम्ही ते टिकवून ठेवलंय पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी सुरुवात झाली आता आपण सतरा हजार पोलिसांची भरती केली आपण त्याच्यामध्ये पाहू शकता दहा टक्क्यापेक्षा जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये मध्ये त्या ठिकाणी आता जागा मिळालेली आहे आणि जवळपास एक लाखाची भरती आपण या ठिकाणी आपली प्रोसेसमध्ये आहे काही झाली आहे या प्रत्येक ठिकाणी आपल्या दहा टक्के आरक्षणामुळे मराठा समाजाच्या तरुणांना नोकरीमध्ये संधी मिळते आता हे आरक्षण कसं असावं मतमतांतर असू शकतात पण आम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं मग त्या ठिकाणी शिंदे समितीची निर्मिती केली आणि शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी शोधून काढल्या पण आमच्या मुख्यमंत्र्यांचं एक म्हणणं निश्चित आहे आणि ते योग्यही आहे की आपल्याला सगळ्या समाजांना सोबत घेऊन चालायचं आहे मराठा समाज असा आहे की ज्या समाजाने सर्व अठरा पगड जातींना सोबत घेऊनच कामकाज केलेलं आहे अठरा पगड जातींना त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं आहे त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन पण त्याचवेळी मराठा समाजाची अस्मिता मराठा तरुणांचे हक्क त्यांचे अधिकार त्यांच्यापर्यंत गेलेच पाहिजे ही भूमिका आमची देखील आहे त्यामुळे सगळ्या प्रकारच्या प्रश्नांवर चर्चेतनं मार्ग काढून आपल्याला समाजाचं जास्तीत जास्त भलं खर्च करता येईल आणि हे भलं करत असताना कुठले तरी चुकीचे निर्णय घेऊन आपण पळून जायचं असं न करता योग्य कायद्याच्या चौकटीतले निर्णय आपल्याला कसे घेता येतील हा आमचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे